पण त्यांनी जेव्हा स्टेजवर एंट्री घेतली तेव्हा मी प्रेक्षकात बसले, तेव्हा पण लोक एकदम, हा सगळ्या बायका विशेष करून, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा पाहिलं त्याला तेव्हा सगळे खुश झाले एकदम.
हां.
आणि तिथे व्ही. शांतारामचे कोणीतरी स्टुडिओतले आले होते, त्यांनी सांगितलं की व्ही. शांतारामना की असं असं हिरो खूप देखणा आहे आणि स्टाऊट आहे असा व्यवस्थित. आणि ते शोधत होते कुस्ती ऑलिम्पिकमध्ये जिंकून गेलेला हिरो हवा होता. आणि रंजना देशमुख तेव्हा हिरोईन झाली.
हां, येस.
दोघांचाही पहिलाच पिक्चर हा.
दोघांचे खूप सिनेमे आले.
हो नंतर, पण पहिला पिक्चर दोघांचाही हाच. आणि रंजना माझ्या कॉलेजमध्ये होती, पण तिला एवढं कोणी ओळखत नव्हतं.
बरोबर. हं.
मी बॅडमिंटन रिप्रेझेंट करायचे आणि आमचा मोठा ग्रुप होता आणि आम्ही खूप मजा करायचो कॉलेजमध्ये.
हां. हां.
म्हणजे एक इन्सिडेंट सांगते, कॉलेजमध्ये आम्हाला फिश पॉन्ड दिला होता आमच्या ग्रुपला.
हां.
अभ्यासात वगैरे मला कधी इंटरेस्ट नाही वाटला, म्हणजे पास होत गेले दरवर्षी, शिकत गेले व्यवस्थित, पण आवडायचं नाही अभ्यास करायला, खूप मजा करायची, धमाल करायची असं होतं.
हां. हां. हां.
आणि
फिश पॉन्ड तुम्हाला आला.
हां, फिश पॉन्डला आम्हाला बोलवलं रुईया कॉलेजमध्ये.
हां.
Our college is glad to have these students as Ruia college म्हटल्यावरती आम्हाला आधी स्टेजवर सगळ्यांना बोलवलं होतं ग्रुपला, आणि हे बोलायला लागलं रुईया कॉलेज म्हटल्यावर आम्ही सगळे बघायला लागलो, कारण आम्ही सगळे पास होणारे होतो. आम्हाला वाटलं permanent member of Ruia college म्हणतायत, ते म्हणाले रुईया कॉलेज कॅन्टीन. कारण आम्ही सकाळी मॅटिनीला जायचो, कॉलेजच्या इथे जमायचो 11 वाजता, मग सगळे मिळून मॅटिनीला जायचो.
<laughs>
मॅटिनीला खूप मजा करायचो. पुस्तकांवर तो रबर बँड बरसात पाहिला होता, ती सगळी गाणी सुरू झाली की आम्ही टक टक ते आवाज करणं, खूप मजा केलेली होती.
हां. <laughs>
पण आम्हाला वाटलं हे काय म्हणतायत, पण ते रुईया कॉलेज कॅन्टीन म्हणाले तेव्हा आम्हाला आयसं झालं की तिथून मग कॅन्टीनमध्ये जायचं, मजा करायची, गप्पा गोष्टी.
हां. <laughs>
त्यामुळे सगळ्यांना आम्ही माहिती होते, मी पण. त्यामुळे रंजनाने जेव्हा रवीला मधू तुझी बायको म्हणून तिला शॉकच बसला एकदम. तिला माहिती नव्हतं की रवीची बायको मी आहे म्हणून, पहिल्यांदा भेटले तेव्हा.
हां. हो, हो, हो.
नंतर माझी छान मैत्रीण झाली होती ती प्रिया तेंडुलकर, आशा काळे.
तर रंजना या प्रसिद्ध अभिनेत्रीबरोबर सुपरस्टार रवींद्र महाजनी यांनी खूप सिनेमे केले.
हो.
रंजनाजींच्या काही आठवणी तुमच्या?
रंजनाच्या खूप चांगली, माझ्याशी खूपच चांगली होती, प्रश्नच नाही. ती एकदा म्हणाली रवीला की त्यांचे सिनेमे सुरू व्हायला लागले होते, तर ती म्हणाली की आपण मधूला म्हणजे मला कॉन्फिडन्समध्ये घेऊया आणि आपण असं उठवूया की दोघांचा अफेअर आहे असं, आणि रंजनाचं अफेअर आहे असं बाहेर उठवूया आपण.
म्हणजे रवींद्र महाजनी आणि रंजना. हो. हां.
काही अफेअर नव्हतं त्यांचं, पण उठवूया आपण आणि मधूला सांगून ठेवू, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
हं.
तर मी त्याला लगेच हो म्हटलं, म्हटलं मला चालेल, त्याच्या करिअर मला महत्त्वाची, आणि मी ते ॲक्सेप्ट केलं. पण रवी नाही म्हणाला, त्याचे नाही म्हणाला, माझ्या माझ्या ह्याच्यावर मी काय येईन ते येईन.
वाह! वाह, वाह, वाह! क्या बात है!
तर ते मी त्याचं लाईफ तिथलं म्हणजे ॲज अ हिरो त्याला कुठलंही बाधा येऊ नये कुठलंही, म्हणून मी नेहमी जागृत राहिले.